तर हॅलो नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आज मी जाणार आहे परत एकदा वन्स मोर पुण्यासाठी. असं एक 50-55 डाग आहेत गाडीमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपल्या चॅनलला नक्की लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत एकदा माझा मित्र येतो मित्रांनो, त्या दिवशी जो आपल्या संघ होता कोण, ओमकार शिंदे येणार आहे, तर तो सोबत येणार आहे. त्याला पुण्याला फिरायला यायचंय, तसंच त्याचं काही थोडंसं काम असेल तर तो येत असेल, तर त्याचाच वेट करायला थांबलोय मित्रांनो इथं आता चाळकवाडीच्या टोलनाक्याच्या समोर. तर बघूया आता तो येणारच आहे. तर तुम्ही बघू शकता गाडी आपली लोडिंग करून ओके, गाडीचं पूर्ण व्यवस्थित आहे. टायरमध्ये इकडचे थोडी हवा कमी वाटते आणि मटेरियल एवढं बघू शकता, क्रॉस फाळका आहे मित्रांनो. तर हे पूर्ण इथलं लोकेशन आहे. तर आता निघणार आहे मित्रांनो, आपण कुठे जाणार आहे, काय करणार आहे, लोकेशन पुढचं काय असणार आहे ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ मध्ये समजेलच. तर फायनली मित्रांनो आपण इथे पोहोचलोय लोकेशनला. तर तुम्ही हे लोकेशन बघू शकता. हे लोकेशन कुठलं आहे मित्रांनो? हे लोकेशन आहे पुण्याचं, आपलं शनिवारवाड्याच्या शेजारचं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आहे बोंबील मार्केट मित्रांनो. तर बोंबील मार्केटला आपण पोहोचलोय. हे तुम्ही बघू शकता, ह्या बोंबील आहेत मित्रांनो. आणि आता इथून आपण गाडी लोडिंगसाठी लावलेली आहे. आज मार्केट बंद होतं मित्रांनो. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार. आणि मित्रांनो असेच व्हिडिओ बघत राहा.
सबका.